नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक खूप खास आणि सगळ्यांना आवडणारी झणझणीत आणि चविष्ट भाजी ढोबळी मिरची. ही आपण टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो. मसाल्याने भरलेली ढोबळी मिरची ही एकदम हटके चव असलेली भाजी आहे. गरम गरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूपच छान लागते. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ह्यासाठी मी घेतलेले आहेत पाव किलो मीडियम साईजचे शिमला मिर्च. तुम्ही एकदम छोटे पण घेऊ शकता, पण मोठे बिलकुल नाही घ्यायचे आहेत. आणि ह्यासाठी आपल्याला मसाले लागणार आहेत. लाल मिरची पावडर दीड टेबलस्पून, धणा पावडर एक टेबलस्पून आणि जिरा पावडर अर्धा टेबलस्पून, गरम मसाला अर्धा टेबलस्पून आणि हळद पावडर पण आपल्याला लागणार आहे अर्धा टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ. कांदे मी घेतलेले आहेत तीन मीडियम साईजचे, बारीक चॉप करून कापून घेतलेले आहेत. इथे आपल्याला फ्रेश कोथिंबीर आणि कढीपत्ता लागणार आहे आणि मिरची दोन तीन लागणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे मी एक वाटी. आता चला स्टफिंगसाठी आपण सुरू करूया. यासाठी आपण पहिला कांदा घेणार आहोत, त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत आणि मग सगळे ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मिरची आधी टाकू नका, कारण का आपल्याला हे हाताने चुरून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण ऑइल टाकणार आहोत तीन टेबलस्पून. ऑइलने आणि ह्याच्याने कांद्यामध्येच आपल्याला हे चांगलं चुरून घ्यायचं, हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत चुरायचं आहे, जोपर्यंत त्यातून पाणी बाहेर नाही पडत तोपर्यंत आपल्याला हे चुरायचं आहे व्यवस्थितपणे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण चुरून झाल्यानंतर मिरची टाकणार आहोत आणि मग मिरचीनंतर थोडीशी मिक्स करून घ्यायची. आता हे आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे, मसा स्टफिंग मसाला. आता आपण स्टफ करायला सुरुवात करूया. स्टफिंगसाठी हे शिमला मिरचीतले मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत, मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या ह्यातल्या आतल्या बिया काढून घ्यायचे आणि जेवढा आपला मसाला त्याच्यामध्ये भरता येईल तेवढा आपल्याला भरायचा आहे दाबून दाबून. सगळ्या मिरच्यांमध्ये आपल्याला एक एक करून स्टफिंग व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आणि आपल्या वरचा ते मिरची कापताना वरचाच दांडा काढायचा आहे आणि मग त्यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत हाताने. हे असं आपल्याला स्टफिंग करून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित स्टफिंग झालं, एकदम भरून स्टफिंग केलं की आपली मिरची एकदम मस्त शिजली जाते. हे तर आपल्याला वाफेवरती शिजवावं लागतं. ह्याच्यामध्ये आपण वाफेवरती शिजवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ह्या भरलेल्या मिरच्यांची टेस्ट एवढी भारी लागते ना मंडळी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. हे अगदी आपण गावी बनवतो ना तशाप्रमाणे हे मी बनवलेली आहे. आणि ही रेसिपी कशी झटपट होणारी रेसिपी आहे आणि आपण आपल्या टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो ऑफिसला आणि खूप छान लागते ही. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता हे आपलं स्टफिंग पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे जे उरलेला मसाला आहे ना, हे मसाला आपण असंच ठेवणार आहोत. आता हे आपण नंतर याचा यूज करणार आहोत. इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण तीन टेबलस्पून ऑइल टाकणार आहोत. ऑइल थोडंसं आपल्याला स्प्रेड करायचं आहे, कारण का आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर आता इथे आपण एक एक ढोबळी मिरची ठेवणार आहोत. आपल्याला हे वाफेवरती शिजवायचं आहे. हे आता आपल्याला झा याच्यावरती मसाला जो आपला उरलेला ना तो मसाला जे आपण तयार केला तो इथे स्प्रेड करणार आहोत आणि मग नंतर आपण ह्याच्यावरती थोडंसं हलकंसं ऑइल स्प्रेड करणार आहोत आणि झाकण लावून ठेवणार आहोत दहा मिनटासाठी. आणि मग वाफेवरती शिजल्यानंतर हे आपण थोड्या वेळाने दहा मिनटानंतर हे झाकण काढून मग आपल्याला हे वापस टर्न करायचं आणि पाच मिनटासाठी ठेवायचं आहे. हे आता बघा एका साईडून शिजलेलं आहे आपलं, तर आता हे टर्न करूया जेणेकरून पुढची साईड पण शिजेल. तर फक्त पाचच मिनटे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपली ढोबळी मिरची आपल्याला बनवायची आहे आणि खूप अप्रतिम टेस्ट लागते ह्याची. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला तुमचा फीडबॅक कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढचे रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि व्हिडिओ शेअर करा. आपली भरलेली ढोबळी आता तयार आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता कशी मस्त शिजलेली आहे, एकदम वाफेवरतीच आपण शिजवलेले आहे, विदाऊट पाण्याने शिजवलेले आहे. वाफेवरती पाण्याचा एकही कण वापरलेला नाही आहे. आता हे आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. आणि आत्तापर्यंत माझा व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.